नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सत्या निरूपाच्या नाकावर टिचून सायकल स्पर्धेत भाग घेऊन धूमकेतूसाठी कसं मोठं फुलाचं दुकान उघडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तरी ते सत्या आपल्या सासूच्या दुकानावरती आलेला असतो. आता मात्र सत्याला बघताच मधू आणि तिची आई खूपच खुश होतात, कारण सत्यदादा खूप दिवसांनी आलेला असतो ना. तेव्हा लगेच आता मीराची आई विचारू लागते, जावई बापू अहो एकटे चालत का? अहो मीरा नाही आली का तुमच्याबरोबर? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही गं सासू, अगं इकडे भाडी करत आलो होतो ना मी, म्हणून म्हटलं थोडा वेळ आहे कस्टमर येईपर्यंत, तोपर्यंत चला सासूच्या दुकानावर जाऊन येऊया म्हणून इकडे आलो. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो अरे बापरे, बरं झालं दादा आलास, पण ताई कशी आहे, ती ठीक आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ती एक नंबर झकास आहे, तिची तुम्ही काहीही काळजी करू नका, पण मला ना थोडासा टाईम होता म्हणून मी आलो तुम्हाला भेटायला. आता मात्र सत्या मनाशीच विचार करू लागतो, धूमकेतूसाठी मी मोठं दुकान उघडं करणार आहे हे सासू आणि या बारकीला सांगावं की नाही? नाही नको, यांना जर सांगितलं तर हे धूमकेतूपर्यंत नक्की पोहोचवतील, त्यापेक्षा नाही नकोच सांगायला, असा विचार करत आता सत्या मात्र गुंगलेला असतो. तेव्हा लगेच आता त्याची सासू विचारू लागते, जावई बापू अहो काय झालंय, कसला विचार करताय तुम्ही, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं सासू, अगं कसं आहे ना, म्हणजे मी येताना ना खूप ट्रॅफिक होती, मग त्याचाच विचार करतोय, कदाचित जाताना एवढी गर्दी असेल तर मला खूप वेळ लागेल ना, म्हणून विचार करत होतो. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, सत्या दादा तू पण ना कसलं पण टेन्शन घेतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बारके, अगं कसलं पण नाही, आपलं काम आहे ते. आता गाडी चालवणाऱ्याला रस्त्यावरचं ट्रॅफिक, पोलीसवाले सगळं काही बघावंच लागतं की नाही, पण तसं तुमचं काम एक नंबर भारी आहे, एकदम पुण्याचं काम आहे फुलं विकणं म्हणजे, किती छान मस्त फुलं आणायची, ती विकायची, एक नंबर भारी ना. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, सत्या दादा अरे हे काम करण्यासाठी सुद्धा गाडीचीच गरज असते हा, कारण आम्हाला जी फुलं येतात ना ती गाडीतनंच येतात ना, गाडी भरून. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो बारके, अगं मग मला बी सांग की कुठनं येतात ही फुलं, कशी असतात, कुठनं येतात, काय करायचं असतं, सांग की मला सगळं. तेव्हा मधू आता सांगू लागते, सत्यदादा एवढं काही अवघड नाही आहे रे, अरे सातारा, कोल्हापूर आजूबाजूचे जे काही फुलाचे म्हणजे असे पिकं घेतात ना, तिकडनं मोठमोठे टेम्पो लोड होऊन येतात आणि मग इकडे होलसेल दुकानात आपण जायचं आणि आपल्याला जेवढी हवी तेवढी फुलं तिकडनं घ्यायची आणि मग आपलं दुकान चालवायचं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, अरे बापरे, छान आहे छान आहे, पण सगळी फुलं भेटतात का त्या होलसेल दुकानात? तेव्हा मधू म्हणू लागते, हो सगळी म्हणजे सगळी भेटतात. आणि तुला माहिती आहे सत्यदादा, अरे तिकडे नाही का ती महागातली फोरेस्टवाली पण फुलं असतात बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ते फॉरेस्टवाले काय म्हणतात ना त्याचं सांग की, त्याचं काय असतं. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, जावई बापू अहो ते म्हणजे ना फॉरेनची फुलं असतात आणि ती खूप महागडी फुलं असतात आणि त्याची बुके तयार केली जातात ना, म्हणून त्याला जास्त किंमत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो पण ती बुके कुठे मिळतात, ते होलसेल दुकानात मिळतात का? तेव्हा लगेच आता मीराची आई हसू लागते आणि म्हणू लागते, जावई बापू अहो ती बुके तयार नसतात, अहो ती फुलं आपण घ्यायची आणि मग त्यात सगळे सजावट करायची आणि आपल्या मनाप्रमाणे तसे बुके बनवायचे असतात. जसे आपण वेगवेगळ्या कल्पना तयार करू तस तसे बुके तयार होतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अच्छा असं आहे तर, अरे बापरे एक नंबर भारी हा. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, पण जावई बापू तुम्ही एवढं सगळं का विचारताय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय, असंच माहिती म्हणून विचारतोय सासू. अगं सांग की बारके मला अजून त्या फॉरेस्टबद्दल सांग ना, काय असतं ते अजून सांग की गं. तेव्हा मधू म्हणू लागते, सत्य दादा अरे एवढं काही अवघड नसतं, सांगितलं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण बारके आपल्याला जर त्या फ्लोरेस्टचा बिझनेस करायचा असेल, म्हणजे असा धंदा टाकायचा असेल तर काय करावं लागेल बरं? तेव्हा मधू म्हणू लागते, काहीच नाही, आपल्याकडे वेळ, जागा आणि आपल्या मनातला म्हणजे आपल्या डोळ्यात असा दृष्टिकोन पाहिजे, काम करायची जिद्द पाहिजे, मग काहीच लागत नाही, सगळं काही होतं. पण हां सत्यादा, त्या फ्लोरेस्टचा बिझनेस करायचा असेल ना तर आपल्याला कॉन्टॅक्ट भरपूर लागतील हा, कारण आपल्याला तसे कामही आलं पाहिजे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अच्छा म्हणजे हे एक नंबर माझ्या गाडीसारखंच आहे. अरे बापरे, म्हणजे कसं मला भाडी येतात मग मी ती भाडी घेऊन जातो, तसंच त्या फ्लोरेस्टवाल्यांनाही आता भाड्याने सजावटीसाठी बुके द्यावी लागणार, हो की नाही, असंच ना? तेव्हा बोलू लागते, हो सत्य दादा असंच, मग काय अवघड आहे तो बिझनेस करायचा. तेव्हा लगेच मीराची येऊ लागते, पण जावई बापू मला काहीतरी गडबड वाटते, तुम्ही एवढं सगळं का विचारताय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कुठे काय सासू, चला चला मी काय बोलत बसलोय, तिकडे माणूस माझा वाट बघत असेल, चला माझा कस्टमर आला असेल मी निघतो, असे म्हणून धावतच सत्य तिकडनं आता पळ काढतो. आता मात्र मीराची आई सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, चल आई सत्या दादा पण ना दोघी आता दुकानावरती काम सुरू करतात. तर इकडे आता निरूपा मनाशीच हॉलमध्ये विचार करत असते, ही म्हातारी चक्क आज एवढी कशी माझ्यावरती पाना फुटल्यासारखं करू राहिली. नाही नाही नाही, चक्क मला काम न सांगता स्वतः कामाला गेली, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे का. मी मगाशी म्हटले होते त्या फुलवालीला मी कामात मदत करेल, म्हणूनच जास्त मनावर लावून घेतलंय वाटतं या म्हातारीने. त्याच वेळेस तिकडनं आजी येते आणि लागते, निरूपा अगं माझ्या मनाला असं काय बी वाटत नाही. आता निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे माझ्या मनातलं बी ऐकायला यायला लागलं की काय आता या म्हातारीला, आता माझं काही खरं नाही. त्याच वेळेस आजी निरूपाजवळ येते आणि लागते, निरूपा अगं मी ऐकलंय तुझी सून ती देविका, तिने तुझ्या नावचं पार्लर टाकलंय म्हणे. तेव्हा आता निरूपा खुश होते आणि म्हणू लागते, हो सासूबाई, माझं नाव दिलंय तिने पार्लरला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगो तिच्या पार्लरमध्ये तुझा काहीतरी वाटा आहे म्हणे, हो की नाही? तू पार्टनर आहे त्या पार्लरची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, कारण सगळं काही मी केलंय ना तिच्यासाठी, मीच पार्लर उभं करून दिलंय ना, एवढं मोठं काम केलंय म्हटल्यानंतर तिनेही मला वाटा दिलाच ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो अगं मग तुझी सून तुला भरपूर पैसे देत असेल तुझ्या हिस्स्याचे. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन हात पुढे करते, कारण तिला 1000 रुपये दिलेले असतात ना, त्यातलेही पंकजने 500 उडवलेले असतात. तेव्हा निरूपा पटकन हात खाली घेते आणि मला लागते, म्हणजे ते देते ना, देते सासूबाई. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, हो आता मला कळलं, ती देविका बाहेर खूप पैसे छापत असेल ना, म्हणून थोडेफार तुला तुझ्या हिश्श्याचे देत असेल. आता मात्र निरूपाला यात गडबड वाटते. आजी म्हणते ते अगदी बरोबर आहे, पण देविका तर मला उगं थोडेसे पैसे देते, असा विचार आता निरूपाच्या मनात यायला लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगो मला असं वाटतंय की तू बी कधीतरी पार्लरला जायला पाहिजे. आता तू त्या पार्लरची पार्टनर आहे म्हटल्यानंतर हिशोब जरा बघायला पाहिजे की नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई, देविका मला सगळं सांगत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, ए बाई अगं ती देविका खूपच चॅप्टर वाटते हा, मला तर असं वाटतंय ती तिकडे घबाड कमवत असेल आणि तुझ्या हातावरती चिचुके ठेवत असेल. त्यामुळे निरूपा अगं जरा कधीतरी पार्लरला जात जा. आणि हे बघ, तसंही आज विसर्जन करायला आपल्याला खूप वेळ आहे, संध्याकाळी विसर्जन करायचे ना, त्यामुळे तू जा आणि थोबाडाला काहीतरी काळं फासून ये, काळं पांढरं काय असतं ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई? त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं म्हणजे ते रंगरंगोटी करू नये, मसाज करू नये, तू मालकी नाही ना त्या पार्लरची, कधीतरी पार्लरला जायला पाहिजे, मसाज करायला पाहिजे, हो की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई खरंच तुम्ही बरोबर बोलताय. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, अगं किती थकल्यासारखी झाली तू, जरा मसाज कर, ते काही रंगरंगोटी कर, म्हणजे कसं विसर्जनाला एकदम भारी दिसशील की तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई तुम्ही म्हणताय ना मी तसंच करते, आता ना मी मस्त मसाज वगैरे करून येते, मग आपण विसर्जन करूया, आणि पहिला गेल्यानंतर हिशोब बघते किती कमवते ती देविका, असे म्हणून आता लगेच निरूपा तिकडनं आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस इकडे आजीला मात्र जोरजोरात हसू यायला लागतं. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा ठिणगी पडली म्हणजे आता काम झालं. आता हसतच आजी म्हणू लागते, निरूपा तुझ्या या सासूला अजून तू ओळखलं नाही, काडी टाकायला तुझी सासू एक नंबर आहे, आता बघच तिथे गेल्यानंतर तुमच्या दोघीमध्ये कसे वाद झुमता येते, असे म्हणत आजी हसत असते. तर इकडे मीरा आपल्या रूममध्ये आता पेपरमध्ये ज्या काही ॲड आलेल्या असतात ना त्यावरती फोन लावून करण्याचा म्हणजे काम शोधण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता सगळीकडनं नकार येत असल्यामुळे आता मीरा तो पेपर खाली ठेवते आणि म्हणते, चला नकोच आता बाद झालं, तसंही आज मला शिदोरी बनवायची, गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे ना, मग इथे टाइमपास करण्यापेक्षा मी तिकडे घरातली कामं केलेली परवडतील, त्यापेक्षा नकोच हे फोन करणं, देऊन ते टाकते आता हे फोन वगैरे ठेवून. असे म्हणत आता मीरा लगेच किचनमध्ये निघालेली असतानाच रिया तिकडे येते. आता रिया लगेच मीराला थांबवते आणि लागते, मीरा वहिनी अगं कर की फोन, कशाला ठेवून दिलाय तो पेपर? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नको, खूप फोन केले पण कुठेच काम मिळत नाही आहे गं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अगं मिळेल मीरा वहिनी, अगं कर की फोन. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नको, मला तशी घरातली कामं खूप आहे, घेण्या देण्याचा इथे टाइमपास होतोय, सगळीकडनं मला नकार घंटाच मिळते, त्यामुळे ना नको, मला नाही करायचं आहे आता, चल मी निघते, मला किचनमध्ये जावं लागेल. तेव्हा रिया तिला थांबवते आणि मला लागते, मीरा वहिनी हे बघ कामं होतच राहणार आहे, तू बैस बरं इकडे, आणि हे बघ का तुला नकार मिळतोय, तुला नक्की काम मिळणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कसं मिळणार रिया, अगं त्यांना ना ते काय म्हणतात ना एक्सपिरियन्सवाले पाहिजेत, आता मी कुठला एक्सपिरियन्स देऊ, माझ्याकडे तर तसं काहीच नाही आहे, मी फक्त आपलं तोंडाने सांगते पण त्यांना ते पटत नाही आणि लगेच नकार देतात, मग काय करणार आहे मी, माझ्याकडे काही प्रूफच नाही आहे ना. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अच्छा असं आहे तर मीरा वहिनी, आता मी तुला समजावते तुला काय करायचे ते आणि तू काय करत नाही आहे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं पण मला खरंच खूप काम आहे, मला जाऊ दे ना. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही या मीरा वहिनी, मी सांगते तसं करायचं आहे तुला, हे बघ तू कुठेही जाऊ नको, आता मी तुला सांगणार आहे ना त्या पद्धतीने तुला सगळं काही करायचं आहे. मीरा आता रियाकडे बघू लागते. तर इकडे आता पार्लरमध्ये देविकाचं काम चालू असतं, कारण तिला आज भरपूर क्लायंट आलेले असतात. आता लगेच त्या मॅडमचं सगळं काही काम होताच देविका म्हणू लागते, मॅडम एक नंबर छान चेहरा झाला आहे, झालं आहे आता तुमचं, चला. आता पटकन त्या मॅडम लगेच देविकाला पैसे देतात. आता मात्र भरपूर पैसे आल्यामुळे देविका लगेच सोनालीकडे बघून खुश झालेली असते. त्याच वेळेस 500 रुपयाची नोट त्या मॅडम पुन्हा पर्समधनं काढतात आणि म्हणू लागतात, हे घ्या माझ्याकडनं तुम्हाला टीप. आता मात्र देविका म्हणू लागते, नाही नको मॅडम, नको आहे मला हे. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागतात, सांगितलं ना मी टीप देते तुम्हाला, घ्या. आता लगेच देविका ते पैसे हातात घेते, त्या मॅडम तिकडनं निघून जातात. तेव्हा देविका सोनालीला म्हणू लागते, सोनाली बघ बघ टीप मिळाली मला. तेव्हा सोनाली म्हणू लागते, ए तुझ्या एकटीची नाही आहे, आपल्या दोघीमध्ये ती. तेव्हा देविका म्हणू लागते, ए गप्प बैस. त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, एक नंबरची कंजूस आहे तू. तेवढ्यात आता लगेच इथे देविकाला निरूपाचा फोन आलेला असतो. निरूपा आता रिक्षेने आता पार्लरच्या बाहेर इकडे पोचलेली असते. त्याच वेळेस आता देविका पटकन आईंचा फोन आलाय असे म्हणतात उचलते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं कुठे आहे तू, पार्लरमध्ये आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई मी पार्लरमध्येच आहे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरं बरं मी आलेच, मी इकडे बाहेर आहे. आता मात्र हे ऐकताच आता निरूपा फोन बंद करते.
देविकाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, ही बाई इकडे कशाला कलमडली? त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, देविका काय झालंय? तेव्हा देविका म्हणू लागते, या बाईला ना जिथे तिथे नाक खुपसायची गरज असते. आता काय गरज होती या पार्लरमध्ये यायची? इकडे आली ती बाई आणि या बाईने जर हे नाव बघितलं ना, पार्लरचं नाव बदललंय, अरे बापरे माझं काही खरं नाही, काय करू आता मी? तेव्हा सोनाली म्हणू लागते, अरे बापरे तुझी सासू तर खूपच डेंजर आहे, आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपल्याला सगळ्यात आधी हे नाव झाकवावं लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो चालेल. आता देविका पटकन एक छोटीशी नॅपकिन घेऊन येते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, देविका अगं काय करते तू? अगं एवढ्याशा नॅपकिनने एवढा मोठा बोर्ड झाकणार आहे का? अगं मोठं कापड बघ काहीतरी. आता दोघेही कापड शोधत असतात, लावण्याचा प्रयत्न करत असतात, पण तरीही ते कापड अप्रच होत असतं. आता एक मोठंसं कापड मिळालेलं असतं. देविका पटकन खुर्चीवरती चढते आणि तो बोर्ड पूर्ण त्या पांढऱ्या कापडाने झाकून ठेवते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा आतमध्ये आलेली असते. आता निरूपा येताच लगेच देविका म्हणू लागते, आई या ना, आज कसं तुम्ही पार्लरला येणं केलं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही नाही, मला हिशोब बघायचा आहे आपल्या पार्लरचा. आता हे ऐकताच देविका आणि इकडे सोनाली जी असते तिला धक्काच बसलेला असतो. तर त्याच वेळेस इथे आता रिया मीराला म्हणू लागते, मीरा वहिनी अगं तू डेकोरेशनचं काम एक नंबर करते, पण तुझी ही बोलण्याची पद्धत आहे ना ही तुला बदलावी लागेल. अगं तू जर अशी प्रत्येक क्लायंटशी जर अशी बोलत राहिली ना तर तुला ते नकारच देतील. तुला जर होकार मिळवायचा असेल तर तुला आधी तुझी भाषा बदलावी लागेल. तुला तुझ्या कामाबद्दल जे काही त्यांना समजून सांगायचं आहे ना ते त्यांना समजलं पाहिजे, अशा पद्धतीने तुला बोलावं लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण रिया ते कसं बोलायचं? तेव्हा रिया म्हणू लागते, एक मिनिट, मी आता जणू तुझ्या जागेवरती आहे आणि मी क्लायंटशी बोलते, मी जसे बोलते तसं लक्ष दे आणि तुला तसंच बोलायचं आहे. आता लगेच रिया पटकन आपला मोबाईल कानाला लावते आणि म्हणू लागते, हॅलो सर, मी मिसेस मीरा गायकवाड, मी ना डेकोरेशनचं काम करते, मला तुमच्या इव्हेंटबद्दल कळालं आहे, मलाही ना कामाची गरज आहे आणि मीही असे खूप इव्हेंट केलेत, त्यामुळे प्लीज सो मला काम मिळेल का? मी एक नंबर इव्हेंट करून दाखवेल. असे आता इंग्लिशमध्ये खूप काही रिया बोलू लागते. आता मात्र मीराला धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं एवढं सगळं इंग्लिशमध्ये मराठीमध्ये कसं बोलायचं आणि असं दोन्ही मिक्स बोललं तर चालतंय का? तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी सगळं चालतंय, सगळं चालतंय, हे बघ फक्त तू ना असं जिद्द ठेव आणि असं कॉन्फिडंटली बोलत जा. हे बघ तू जर असा कॉन्फिडंट ठेवला ना तर तुझं म्हणणं समोरच्याला पटेल आणि मग त्यांनाही तुला काय म्हणायचं ते समजेल आणि ते तुला नक्की होकार देतील. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण एवढं सगळं बोलणं कठीण आहे गं. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ मीरा वहिनी, आता तू मला तुझा क्लायंट समज आणि तू माझ्याशी फोनवरती बोल, म्हणजे तुझी प्रॅक्टिस होईल, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा रिया म्हणू लागते, हो लाव पटकन मोबाईल कानाला, अगं मी तुझी क्लायंट आहे ना, मग कशी तुझी प्रॅक्टिस होईल, लाव लाव चल. तेव्हा मीरा पटकन आपला मोबाईल हातात घेते आणि कानाला लावते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मिसेस मीरा गायकवाड आहात का तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते हो. त्याच वेळेस आता लगेच इकडे रिया म्हणू लागते, मग तुम्ही कुठला म्हणजे काय काय इव्हेंट करू शकता? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी ना पंकज आणि देविकाच्या लग्नात इव्हेंट केला होता, सगळ्यांना खूप आवडला होता. त्याच वेळेस रिया मात्र डोक्याला हात लावते, मीरा वहिनी अगं काय सांगते तू, ग नीट बोल तू, तुला चांगलं बोलायचं आहे ना मीरा वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते सॉरी या रिया. त्याच वेळेस रियाचा आता पुन्हा फोन आलेला असतो. आता मीरा जणू तिचं क्लायंटच तिच्याशी बोलतोय असं आता पुन्हा रियाशी बोलू लागते. त्याच वेळेस आता यावेळेस मीरा मात्र एक नंबर भारी बोलत असते. मी मीरा गायकवाड, मला तुमच्या इव्हेंटबद्दल कळाले आणि मला ना असे इव्हेंट खूप छान छान जमतात. आजपर्यंत मी असे इव्हेंट खूप काही बनवलेत आणि मी ना आधी काय करते तुम्हाला माहिती आहे, आधी म्हणजे सगळं दृश्य बघून घेते आपल्याला कशासाठी इव्हेंट बनवायचा आहे आणि त्या पद्धतीने सगळी काही तयारी करते आणि त्याच पद्धतीचा इव्हेंट करते. आता मात्र मीरा वहिनीचं हे छान असं बोलणं रियाला खूपच आवडलेलं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, वा मीरा वहिनी एक नंबर झक्कास झालंय, अगं जमलंय की तुला, खरंच मीरा वहिनी तू ग्रेट आहे बरं का. चल पटकन आता वेळ व्हायला घालू नको, लवकरात लवकर त्या ॲडवाल्यांना फोन कर बरं, चल तुला काम हवंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं पण लगेच? तेव्हा रिया म्हणू लागते, हो लगेच म्हणजे माझ्यासमोर लाव मीरा वहिनी पटकन फोन. आता मीरा पटकन त्या नंबरवरती फोन लावते. आता रिया तिच्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता तिकडनं फोन उचलताच मीरा म्हणू लागते, मी मीरा गायकवाड, मला तुमच्या इव्हेंटबद्दल कळालं आहे, मी ना खूप असे डेकोरेशन केलेत, असे इव्हेंट मीही खूप केलेले आहेत, मला माझ्या कामाचा अनुभवही आहे आणि मी ना इव्हेंट आधी कसा करायचा हे जाणून घेते आणि त्याची सगळी तयारी करून तो इव्हेंट त्याच पद्धतीचा झाला पाहिजे ही सगळी तयारी करते. आता मात्र मीरा एकदम छान असं स्टँडर्ड पद्धतीने बोललेली असते, जणू तिचं बोलणं सगळं समोरच्याला समजेल अशाच पद्धतीने ती बोललेली असते. त्याच वेळेस ते क्लायंट म्हणू लागतात, मग ठीक आहे मॅडम, उद्या तुम्ही इंटरव्ह्यूसाठी येऊ शकता. आता मात्र मीराला होकार मिळालेला असतो इंटरव्ह्यूसाठी. मीरा खूपच खुश होते आणि पटकन फोन ठेवते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मीरा वहिनी अगं काय झालंय? तेव्हा मीरा पटकन आता रियाला घट्ट अशी मिठी मारते आणि म्हणू लागते, thank you Riya, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तू मला माझ्या मनातला कॉन्फिडन्स वाढायला लावला, त्यामुळे मी चांगलं बोलले आणि मला आता इंटरव्ह्यूसाठी बोलवलं आहे का उद्या. तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी खरं तर मला तुला thank you म्हणा म्हणजे सॉरी म्हणायचे, तू thank you म्हणायची गरज नाही आहे गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, का गं? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मीरा वहिनी मी तुला काल जे पैसे दिले ना, म्हणजे माझ्या मनात तसं काही नव्हतं गं, पण मला फक्त एवढंच वाटतं या घरातल्या सगळ्यांनी ना तुला ना किंमत द्यायला पाहिजे, दुसरं काहीच नाही. म्हणून मी तुला हवं लागतील म्हणून पैसे दिले होते, पण शपथ घेऊन सांगते मीरा वहिनी, माझ्या मनात दुसरं काहीच नव्हतं गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रिया अगं तू जेव्हा मला पैसे दिले ना तेव्हा मला वाईट वाटलं खरं, पण मला माहिती तुझ्या मनात तसं कसंही काही नाही, हो की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मीरा वहिनी. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग ते सगळं विसरून जा. तेव्हा रिया म्हणू लागते, मीरा वहिनी मग आता तुला बाहेर कामासाठी पडायचं आहे ना, मग आता तू जोरदार तयारी कर, उद्या तुला इंटरव्ह्यूला जायचं आहे, मग इंटरव्ह्यू तुला चांगला द्यायचा आहे बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल. आता मीराही खुश झालेली असते. तर इकडे निरूपा आता हिशोबाची वही मागताच रिया आणि सोनालीला धक्काच बसतो. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो कशाला हवी हिशोबाची वही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी पार्टनर आहे ना या पार्लरची, मग कधीतरी हिशोब बघायला पाहिजे की नाही? त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, मावशी आम्ही दाखवलं असतं तुम्हाला सगळा हिशोब, पण कसं आहे ना ते ना हिशोबाचं काम म्हणजे व्हायचं आहे ना, म्हणून त्या क्लायंटने ती वही नेलेली, त्यामुळे आम्ही नाही दावू शकत तुम्हाला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, असं आहे का, बरं चालेल, मी नंतर कधीतरी बघेल. पण देविका अगं ते काय करतात ना तोंडाला ते कर की माझं, आणि मसाज बी करून दे ना. अगं कसा चेहरा झालाय बघ ना, त्या म्हातारीने मला एवढं कामाला लावलं आहे ना, असा चेहरा सुरकुटल्यासारखा झालाय की नाही, चल बाई काहीतरी करून दे. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो हो आई चला तुम्ही आतमध्ये. तेवढ्यात निरूपाचं लक्ष लगेच त्या झाकलेल्या बोर्डकडे जातं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका एक मिनिट, अगं माझं नाव असं झाकून का ठेवलं आहे? तेव्हा लगेच आता देविका आणि सोनाली एकमेकींकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई अहो इथे ना रिवेंचं काम चालू आहे ना, मग आपल्याला ना असा मोठा असा बोर्ड लावायचा आहे तुमच्या नावाचा, म्हणून ते नाव झाकून ठेवलं आहे. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का, म्हणजे खूप मोठा बोर्ड लावणार आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई चला चला मी मस्त मसाज करून देते. असे म्हणून आता लाडीगोडी लावून निरूपाला आतमध्ये नेलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याने आता धूमकेतूसाठी पैसे जमवलेले असतात, पण ते 50,000च झालेले असतात ना, अजून त्याला 2 लाखांची गरज असते. सत्या आता लगेच पटकन ते पैसे मोजून तिथे कॉटवरतीच बसलेला असतो. त्याच वेळेस धूमकेतू सत्याला आवाज देताच रूममध्ये येते. आता सत्या पटकन ते पैसे लपवतो, धूमकेतू मात्र सत्याकडेच बघू लागते. तर आता सत्या भाडं मारण्यासाठी घरातनं बाहेर पडलेला असतो. तेव्हा मीरा गणपती बाप्पाजवळ येते आणि लागते, बाप्पा अरे हे माझ्यासाठी ना सारखे वनवन भटकालेत, सारखं काम करतायत, पण तू यांच्या कामात यांना यश आणि सगळं काही दे बरं का रे. हे जे काही करतायत ना त्यांना त्यांचं काम एकदम छान पद्धतीने होऊ दे, सगळे काही तुझे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असू दे. असे आता ही इथे मीरा गणपती बाप्पाला म्हणत असते. त्याच वेळेस आता इकडे सत्या एका माणसाला घेऊन भाडं सोडण्यासाठी आलेलं असतो. आता मात्र सत्याला खूप मोठं भाडं आलेलं असतं, पण या माणसाने जबरदस्ती सत्याला इकडे आणलेलं असतं. तेव्हा सत्या त्या माणसाला म्हणू लागतो, काय गरज होती मला इकडे घेऊन यायची, खरं तर तुमच्यामुळे ना माझं मोठं भाडं गेलं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघा काळजी करू नका, ज्याच्या नशिबात जे असतं त्याला ते मिळतंच आणि तुम्हाला आज थोडेसे कमी मिळाले असतील पण उद्या लाखाने मिळतील, लक्षात ठेवा. असे म्हणून लगेच तो माणूस आपल्या हातातनं जो बॉक्स असतो त्यात मोदक ठेवलेले असतात, त्यातला एक मोदक घेतो आणि सत्याच्या हातावर टेकवतो आणि लागतो, घ्या हा प्रसाद घ्या, तुमचं काम नक्की होईल. असे म्हणून तो माणूस आता गाडीतनं खाली उतरतो. जणू तो गणपतीचा अवतारच असतो आणि सत्याच्या मदतीला धावून आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या रागाच्या भरातच तिकडनं गाडी वळवणार. ते सत्याच्या कानावरती काहीतरी शब्द पडतात, गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी सायकलची स्पर्धा, भव्य सायकल स्पर्धा, जो कोणी जिंकेल त्याला 2 लाखाचं बक्षीस दिलं जाईल. आता मात्र हे शब्द कानावरती पडतात सत्या पटकन खाली उतरतो आणि त्या सायकलच्या भव्य स्पर्धेचा जो काही बोर्ड लावलेला असतो तो सत्या वाचू लागतो. आता मात्र पटकन सत्या गणपती बाप्पाला हात जोडतच म्हणू लागतो, बाप्पा तुझ्या मनात आहे वाटतं धूमकेतूसाठी मोठं फ्लोरेस्टचं दुकान उघडायचं, म्हणूनच तर 2 लाखाचं बक्षीस ठेवलं ना तू. आता हा सत्या हे 2 लाखाचं बक्षीस जिंकणार आणि धूमकेतूसाठी मोठं फ्लोरेस्टचं दुकान उघडणार. आता मात्र सत्या या स्पर्धेत कसा जिंकणार, काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.